Divine डिकोडच्या माध्यमातून संस्कृती या कार्यक्रमात मी महेंद्र इनामदार आपलं स्वागत करतो. आज आपण आपल्या भारतामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा केला जाणारा makarsankrant हा जो सण आहे, या सणाविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. आज आपण मकर संक्रांती आणि भोगी या सणांबद्दल माहिती घेत असताना सर्वप्रथम संक्रांत म्हटल्यानंतर सगळ्यांच्या मनामध्ये एक अशुभाची पाल चुकचुकते, ती म्हणजे या सणाविषयी फार मोठ्या प्रमाणात गैरसमज पसरलेले आहेत. वास्तविक पाहता संक्रांत म्हणजे सूर्याला एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी जो काळ लागतो व तो ज्या राशीमध्ये जातो त्या राशीला त्या राशीची संक्रांत असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीप्रमाणे जर बघितलं तर 12ही महिने 12 राशीमध्ये सूर्याचं भ्रमण होत असतं, ते दर महिन्याला होत असतं. त्यामुळं 12ही महिन्यामध्ये प्रत्येक महिन्यात संक्रांत असतं. म्हणजे अशी मकर राशीत प्रवेश केल्यानंतर makarsankrant, कुंभ राशीत सूर्याने प्रवेश केला की कुंभसंक्रांत, मीन राशीत प्रवेश केल्यानंतर मीन संक्रांत असं असते. पण आपल्याकडं जो आपल्याला माहीत असलेली संक्रांत म्हणजे makarsankrant आहे. यातील मकर संक्रमण जे असते, हे संक्रमण जे आहे हे विशेष रीतीने साजरं केलं जात असते. ह्याचं कारण म्हणजे काय की या दिवशी सूर्य जो आहे तो उत्तरायणामध्ये प्रवेश करतो. त्यामुळं मकर संक्रांती दिवशी उत्तरायण सुरू होत असल्यामुळे ह्या पर्वाला विशेष महत्त्व दिलं जातं. वास्तविक पाहता मकर संक्रांती दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश जरी करत असला तरी प्रत्यक्षात उत्तरायणाची सुरुवात जी आहे ती उत्तरायणाची सुरुवात जी आहे ती 21 डिसेंबर या दिवशी होत असते. या दिवशी पृथ्वीचा जो अक्ष आहे, दक्षिणोत्तर अक्ष जो आहे तो दक्षिण दिशेकडे झुकायला सुरुवात होते आणि तो झुकला की सूर्याची जी लंब किरण आहेत ती अतिशय तीव्रतेनं आणि प्रकाशमानतेनं पृथ्वीकडे येत असतात. त्यामुळं ॲक्च्युअल 21 डिसेंबरपासूनच उत्तरायण सुरू होतं आहे, परंतु आपल्या पुरातन काळातील ज्या काही गणितं आहेत त्या गणिताप्रमाणे प्रत्यक्ष ज्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशीचा जो पर्वकाल असतो त्यावेळेस makarsankrant साजरी केली जावी असा नियम पूर्वापार आहे. सर्वसाधारणपणानं ही makarsankrant जी असते ती 13, 14 आणि 15 अशा 3 तारखेला केव्हाही येऊ शकते. आता आणि हा जो काळ असतो हा सूर्याच्या संक्रमण गतीप्रमाणे ठरत असल्यामुळं त्याच्यामध्ये 450 वर्षाचं गणित असते. त्यामुळं कधी संक्रांत 14 जानेवारीला येते, कधी 15 जानेवारीला येते आणि यानंतर काही एक 100-200 वर्षानंतर किंवा 300 वर्षानंतर संक्रांत जी येणार आहे ती 16 जानेवारीला येईल. तर अशा पद्धतीप्रमाणे या दिवशी ही संक्रांत साजरी करण्याची प्रथा आपल्याकडं आहे. या दिवशी हा जो मकर संक्रांतीचा सण आहे, हा सण प्रत्यक्षात 3 दिवसाचा असतो. पहिल्या दिवशी असते ती भोगी, त्यानंतर जी येते ती makarsankrant आणि दुसऱ्या दिवशी जी असते ती किंक्रांत. अशा 3 पद्धतीप्रमाणे 3 दिवस हा सण साजरा केला जातो. सर्वप्रथम आपण आज भोगी या संक्रांतीच्या पहिल्या दिवसाचं महत्त्व बघणार आहोत. भोगी म्हणजे काय, की भोगीचा अर्थ उत्साह किंवा उपभोग घेणे किंवा पवित्रतेने एखाद्या गोष्टींचा सुरुवात करणे, आनंदानं उपभोग घेणे, या गोष्टीला भोगी असं म्हटलं जातं. विशेष करून या दिवशी आपल्या घरातील स्त्रिया ज्या असतात, या स्त्रिया सकाळी तिळाचं तेल लावून अभ्यंग स्नान करतात. या दिवशी एखाद्या सुवासिनीला स्नानापूर्वीच बोलवून तिला एका सुपामध्ये धान्यामध्ये जर बघितलं तर डाळ, मुगाची डाळ, तांदूळ, त्याचप्रमाणे तूप, लोणी असे पदार्थ, भाज्यांच्यामध्ये वरणे, वांगी, त्याचप्रमाणे आता सध्याच्या ह्याच्यात मटार अशा प्रकारच्या भाज्या, ऊसाचं कांड. ऊसाचं कांड कशासाठी, तर ऊस हा समृद्धीचं प्रतीक असतो, म्हणून ते समृद्धीचं प्रतीक म्हणून ऊस दिला जातो, ते त्या सुपामध्ये ठेवलं जातं. त्याचप्रमाणे एखादं वस्त्र ठेवलं जातं, नारळ ठेवला जातो. त्याचप्रमाणे प्रसाधनाचं साहित्य, स्त्रियांना प्रसाधनासाठी ज्या काही पूर्वापार गोष्टी लागायच्या त्यामध्ये काजळाचा समावेश होता. ती काजळाची डबी, फणी, आता फणी कोण वापरत नाही तर कंगवा, त्यानंतर आताच्या प्रचलित पद्धतीप्रमाणे पावडरचा डबा असेल किंवा लिपस्टिक असेल, म्हणजे स्त्रियांना प्रसाधनासाठी ज्या ज्या काही वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू आणि त्याशिवाय एक दक्षिणा त्याच्यामध्ये ठेवायची. आणि अशा पद्धतीनं अन्नधान्यासह सगळ्या गोष्टी त्या सूपवाणामध्ये ठेवून ते सूपवाण जे आहे ते प्रथम आपल्या कुलदेवीच्या समोर ठेवायचं आणि कुलदेवतेला अर्पण करून आलेली जी सुवासिनी असते त्या सुवासिनीच्या हातामध्ये ते वाण देऊन तिला नमस्कार करायचा आणि भोगी या सणाची सुरुवात करायची असते. ह्याच्या पाठीमागं काय भाग असतो की त्या स्त्रीमध्ये, म्हणजे ज्या सुवासिनीला बोललं आहे ती स्त्री म्हणजे साक्षात आपली कुलस्वामिनी आहे असं समजून तिला ते सगळं द्यायचं असते. आणि ती स्त्री घरी गेल्यानंतर त्या सगळ्या साधनांचा वापर करते किंवा तिने तो वापर करावा असा एक शास्त्र संकेत आहे. या भोगीच्या सणादिवशी जे जेवण केलं जातं त्या जेवणामध्ये तांदळाची मूग आणि तांदूळ मिक्स केलेली खिचडी असते, ती खिचडी, वरणाची आणि वांग्याची भाजी असते. त्याचप्रमाणे गाजर वगैरे घातलेली अशा प्रकारच्या निरनिराळ्या भाज्या असतात. कारण का तर उत्तरायणामध्ये किंवा जानेवारी, साधारण जानेवारी, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या भरपूर प्रमाणात येत असतात. त्यामुळे या सगळ्या भाज्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये असावा या दृष्टीतून या सणाची योजना केली आहे की त्यामुळं आपल्या शरीरामध्ये आवश्यक ते घटक जावेत. makarsankrant ज्यावेळेला असते त्यावेळेला सूर्य मकर या राशीत असल्यामुळं त्यावेळेला जी थंडी असते, सूर्याचा जे प्रकाश जो असतो किंवा उष्णता असते ती फार कमी असते. त्यामुळे या काळामध्ये शरीर स्नेहन राहावं, स्निग्ध राहावं यासाठी तिळाचं तेल वापरावं, तूप खाल्लं पाहिजे. त्याचमुळं तेलाचं प्रमाण पण आपल्या शरीरामध्ये आपण वाढवलं पाहिजे. अशा पद्धतीची आपली पूर्वापार संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीचा जो आदर्श म्हणून भोगी या सणाकडे बघितलं जातं. भोगी हा सण जो असतो या सणाच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी भारतामध्ये घरातल्या जुन्या पाण्या वस्तू ज्या असतात त्या सगळ्या काढून फेकून दिल्या जातात. काही ठिकाणी या दिवशी जुन्या पाण्या वस्तू ज्या असतात त्यांची होळीसुद्धा केली जाते. ह्याच्या पाठीमागचा हेतू असा आहे की हा केल्यामुळं घरातली जी अशुभ ऊर्जा जी आहे ती अशुभ ऊर्जा नाहीशी होते आणि भोगी या सणामुळं देवीची आपल्यावरती कृपा होती, असं भोगी या सणाचं महत्त्व आहे. भोगी या सणानंतर जो दुसरा येणारा सण जो आहे तो म्हणजे makarsankrant. सूर्याचा उत्तरायणामध्ये प्रवेश होत असल्यामुळं आणि तो मकर राशीत होत असल्यामुळं या संक्रांतीला makarsankrant असं म्हटलं जातं. या दिवशी आपण एकमेकांना तिळगुळ देऊन, तिळगुळ घ्या गोड बोला या पद्धतीनं प्रमाणे आपण एकमेकांना तिळगुळ देऊन एकमेकांचं अभिष्टचिंतन करतो आणि आपल्या येणारे आयुष्य जे आहे त्या आयुष्यासाठी एकमेकांना आपण सुखाचे आशीर्वाद देत असतो. अशा प्रकारचा या सणाचं महत्त्व आहे. या दिवशी सर्वसाधारणपणानं खाण्यामध्ये गुळाची पोळी केली जाते. सर्वसाधारण असा एक प्रथा आहे की गुळाची पोळी खावी, कारण गुळाच्या पोळीमध्ये सात्विकता असते. त्यामुळे गुळाची पोळी आणखीन तूप हे पदार्थ संक्रांती दिवशी खाल्ले जातात. तीळ आणि गूळ हे मिक्स करून किंवा त्याचं कूट करून किंवा त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून अशा प्रकारे तयार केलेला तिळगुळ आहे तो या दिवशी वाटावा अशी प्रथा आहे. आणि त्याचप्रमाणे काटेरी हलवा जो म्हणजे तिळावरती साखरेचा पाक घालून विशिष्ट पद्धतीने तयार केलेले जे तिळगुळ असतात, काटेरी तिळगुळ, ते देऊन एकमेकांचं अभिष्टचिंतन करावं अशा दृष्टीतून मकर संक्रांती दिवशी या पद्धतीने प्रमाणे साजरा करावा अशी एक प्रथा आपल्याकडं आहे. makarsankrant हा दिवस जो आहे हा सूर्याच्या उत्तरायणाचं स्वागत करण्यासाठी केला जातो. या दिवशी काटेरी तिळगुळ एकमेकांना देऊन आपण तिळगुळ घ्या गोड बोला असं नेहमी म्हणत असतो. या दिवशी काही राज्यामध्ये पतंगोत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे मकर संक्रांती दिवशी एक मोठा पर्वकाल असतो. हा पर्वकाल कुठल्या मिनिटापासून किती मिनिटापर्यंत आहे हे पंचांगामध्ये अगदी व्यवस्थित दिलेलं असते. याप्रमाणे त्या पर्वकालामध्ये गंगा, नर्मदा, सिंधू, कावेरी, त्रिवेणी संगम, त्याचप्रमाणे स्थानिक नद्यांच्यामध्ये पर्वस्नान किंवा पुण्यस्नान केलं जातं. ते पुण्यस्नान केल्यामुळं आपल्या पापांचा विनाश होतो. काही ठिकाणी पितरांच्यासाठी तर्पण करावं असं आहे. ते जर तर्पण तिळानं केलं तर आपल्या पितरांना सद्गती मिळते असा लोकमानस असल्यामुळं या सर्व गोष्टी भारतामध्ये अतिशय श्रद्धेनं पार पाडल्या जातात. असं या मकर संक्रांतीचं एक महत्त्व आहे. बऱ्याच वेळेला संक्रांत म्हटलं की पंचांगामध्ये अशा काही गोष्टी दिलेल्या असतात की ही संक्रांत तुम्हाला कशी आहे किंवा काय आहे. वास्तविक पाहता संक्रांत ही अशुभ नसते. संक्रांत म्हणजे मी आपल्याला स्पष्ट केलेलं आहे की सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये संक्रमण करतो म्हणून त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. पण पंचांगामध्ये त्याचं विवेचन केलेलं असतं. त्याच्यामध्ये कसं आहे की संक्रांतीचं वाहन कोणतं आहे, उपवाहन कोणतं आहे, या गोष्टींचं विवेचन केलेलं असते. 27 नक्षत्रामध्ये ही संक्रांत विभागलेली असते. म्हणजे या संक्रांतीचं जे फळ जे मिळालेलं असतं ते फळ जे आहे ते 27 नक्षत्रांच्या गणिताप्रमाणे विभागून पंचांगकर्ते आपल्याला सांगत असतात. त्याच्यामध्ये कसं आहे की पंथा नावाचा एक प्रकार असतो. पंथा म्हणजे काय? प्रवास. या मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या नक्षत्रावरच्या लोकांना किती प्रवास करावा लागणार आहे त्याला पंथा असं म्हणतात. पंथा याचा आणखीन एक असं की मृत्युतुल्य दुखणे होणे हा सुद्धा असू शकतो, पण तो आपण न घेता पंथा म्हणजे प्रवास. त्याचप्रमाणे दुसरा जो आहे तो भोग अशा पद्धतीने दिलेला असतो. क्षण भोग म्हणजे काय की सुख उपभोग कोणत्या नक्षत्रांना मिळेल, 27 नक्षत्रांच्यापैकी भोग किंवा सुख उपभोग कोणाला मिळणार आहेत हे सांगितलेलं असतं. त्याचप्रमाणे व्यथा असे दिलेले असते. व्यथा म्हणजे काय की आपल्याला कुठल्या प्रकारचं दुःख होणार आहे हे आणि ते कुठल्या नक्षत्रांना होणार आहे ह्याचं पण त्या संक्रांती फलामध्ये संक्षिप्त स्वरूपामध्ये दिलेलं असतं. त्याचप्रमाणे विपुलधनम असा एक कॉलम असतो त्यामध्ये. विपुलधनम म्हणजे ह्या संक्रांतीमुळं कोणाला भरपूर प्रमाणात पैसा मिळणार आहे, कोणाची प्रगती होणार आहे. त्याचप्रमाणे वस्त्रम या मकर संक्रांतीमुळं किती लोकांना म्हणजे कुठल्या नक्षत्रातल्या लोकांना वस्त्राची प्राप्ती होणार आहे, अशा प्रकारची जी फलादेश असतात ते पंचांगामध्ये दिलेले असतात. आणि त्या नियमाप्रमाणे ही संक्रांतीचं फळ सर्वसामान्य लोकांना अनुभवाला येत असते. परंतु या गोष्टी जरी दिलेल्या असतात, या सर्वसामान्य दृष्टीतनं पंचांगकर्त्यांनी दिलेल्या असतात, परंतु प्रत्येकाचं पूर्वजन्म संचितात्मक कर्म हे वेगवेगळं असल्यामुळं त्या प्रत्येक नक्षत्राला दिलेली प्रत्येक गोष्ट अनुभवाला येईलच असं काही नसतं. या गोष्टी ज्या आहेत त्या कालमानानुसार बघायच्या असतात.
त्यानंतर या दिवशी एक विशिष्ट काही गोष्टी करायला सांगितल्या आहेत संक्रांती दिवशी. तर संक्रांती दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, त्याचप्रमाणे कामविषय सेवन हे अजिबात करू नयेत असं दिलं आहे. या पर्वकाळामध्ये समजा जर आपण या गोष्टी केल्या तर आपल्याला निश्चितपणे त्रास होतो, याचा मात्र बऱ्याच वेळेला अनुभव येत असतो. कारण सूर्याचं जे उत्तरायणचा पर्वकाळ सुरू असतो त्या उत्तरायण हे म्हणजे देवांचा दिवस असतो, देवांचा दिवस तिथून सुरू होतो. उत्तरायणामध्ये मृत्यू येणं हे अतिशय भाग्यकारक मानलं जातं. उत्तरायणात मृत्यू येण्यासाठी भीष्माचार्यांनी आपला देह शरपंजरी मुद्दामून ठेवला होता आणि उत्तरायण सुरू झाल्यानंतर त्यांनी आपला देहत्याग केला होता. एवढं उत्तरायणाचं महत्त्व आहे. अगदी आपले जे पूर्वज होते ते सुद्धा म्हणायचे की आम्हाला उत्तरायणामध्ये म्हणजे देवांचा दिवस चालू असताना मृत्यू येऊ दे. त्यामुळं हे उत्तरायणाचा दिवस ज्या दिवशी सुरू होतो ती जी makarsankrant असते त्या दिवशी हे पावित्र्य जपलं पाहिजे. हा पर्वकाळ प्रत्येकानं चांगल्या पद्धतीने साजरा केला पाहिजे अशी आपल्या पूर्वजांची आणि संस्कृतिकारांचं आपल्याला सांगणं आहे. यानंतर संक्रांतीनंतर जो येणारा दिवस असतो त्याला किंक्रांत असं म्हणतात. किंक्रांत म्हणजे कर म्हणतात त्याला. प्रत्येक अशुभ किंवा शुभतिथी असते तिला कर दिवस असतो, त्याला करी दिन असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीचा करी दिन म्हणजे किंक्रांत. आता किंक्रांती दिवशी कसं आहे की ह्या किंक्रांती दिवशी सर्वसाधारणपणे अशुभ अशा कोणत्याही गोष्टी करू नयेत, तर सर्वसामान्य गोष्टी करून, आहार करून, दानधर्म करून, आपल्या कुलदेवतेचं पावित्र्य राखून, कुलदेवतेची पूजा करून, सेवा अर्चना करून, चांगल्या गोष्टींचा संकल्प करून ही किंक्रांत साजरी करावी असा नियम आहे. परंतु आपल्याकडे उलटाच समज आहे की आज किक्रात हा आहे, किक्रात आहे म्हटलं की मांसाहार करायचा, वाटेल त्या पद्धतीप्रमाणे उपभोग घ्यायचे, मद्यप्राशन करायचं, अशा पद्धतीच्या घाणेरड्या गोष्टी आता सध्या गेल्या काही वर्षात आहेत. गेल्या काही वर्षात म्हणण्यापेक्षा बऱ्याच वर्षापासून तेच चालू आहे. वास्तवात हे काहीही करता कामा नये, कारण ज्या दिवशी संक्रांत असते त्या पवित्र संक्रांतीचा करी दिन असतो. त्यामुळे या दिवशी आपण पावित्र्य जे पाळायला पाहिजे ते पावित्र्य तर आपण पाळतच नाही. शिवाय आपण ज्या गोष्टी करून आपल्या संपूर्ण कुलदेवतेचा अपमान करतो, आपल्या घरातल्या पुढच्या पिढ्यांना त्रास होईल अशा पद्धतीनं जो दिवस अत्यंत अशुभ असतो की त्या दिवशी नखं काढणे आणि हानिकारक बोलणे हे सुद्धा जिथं वर्ज्य म्हणून सांगितलं, त्या दिवशी जनावराची हत्या करून त्याचं मांसाहार केला जातो. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. ही आपल्या सर्व हिंदू बांधवांनी, सनातन धर्मीयांनी पूर्णपणानं टाळली पाहिजे असं माझं आवाहन. अशा पद्धतीने आपण makarsankrant आणि भोगी, makarsankrant आणि किंक्रांत या गोष्टींचा आढावा घेतलेला आहे. संक्रांती दिवशी आणखीन एक गोष्ट अशी केली जाते की संक्रांती दिवशी पूर्वापार संकल्पनेप्रमाणे मातीचं सुघड आणलं जातं. सुघड म्हणजे त्याला हल्ली सुगड म्हणतात, सुगड नव्हे तर सुघड अतिशय योग्य पद्धतीने तयार केलेला जो करा असतो, म्हणजे छोटं गाडगं, त्या गाडग्यामध्ये धान्य ठेवून, उसाचे गरे ठेवून, त्याचप्रमाणे तयार केलेला तिळगुळ ठेवून ते वाण जे असतं ते एखाद्या सवाष्णीला किंवा सुवासिनीला दान द्यायचं आणि तिची प्रार्थना करायची कुलदेवता म्हणून. अशा पद्धतीने ते सुगड एकमेकांना देण्याची प्रथा असते. हे सुगडसुद्धा किंक्रांती दिवशीसुद्धा देण्याची प्रथा आहे, कारण काही समाजामध्ये संक्रांती दिवशी काही देत नाही, तर ते गोष्टी किंक्रांती दिवशी दिल्या जातात. ते सुद्धा संयुक्तिकच आहे, कारण जसं दिवाळीमधले 3 दिवस महत्त्वाचे असतात, तसे सुद्धा मकर संक्रांतीचे हे भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे तिन्ही दिवस महत्त्वाचे आहेत. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आपल्या संस्कृतीमध्ये कोणताही सण जो आहे हा ऋतुमानाप्रमाणे आपल्या शरीराला दिनचर्या कशी असावी या पद्धतीप्रमाणे रचला गेलेला असल्यामुळं प्रत्येक सणाकडं आपण आयुर्वेदाच्या दृष्टीतनं बघितलं पाहिजे आणि त्याचा लाभ करून घेतला पाहिजे, एवढंच मला इथे सांगायचं आहे. अशा प्रकारे आज आपण भोगी, makarsankrant आणि किंक्रांत या तिन्ही सणांची जी काय माहिती आहे ती आपण घेतलेली आहे. या पुढच्या भागामध्ये आपण पुढच्या सणांच्याबद्दल अशाच प्रकारची माहिती घेणार आहोत.